कसं करावं? एवढं शेत गेलं पाण्यामध्ये, एवढं soybean पूर्ण गेलं, काही नाही राहिलं. ही लेकरं बाळ कशी जगवायची मी? एकतर यायला रस्ता नाही. आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. माझा भाऊ सुद्धा मेला, त्यानं शेतीची आत्महत्या केली त्यानं. कसं म्हणून जगावं हे कळेना झालंय. रस्त्याचा पाठपुरावा गेला तरी कुणी काही लक्ष देण्यात आलं आमच्याकडे. आमचे सगळे जनावर पाण्यामध्ये आहेत, याच आहेत. जनावराला कळायला नाही, एकतर डॉक्टर सुद्धा येत नाही तपासायला. जनावराला काही दुखणं बाणं आलं, अशी परिस्थिती आमची झाली. ही लेकरं आहेत, लेकराला जायला शाळा सुद्धा रस्ता सुद्धा राहिलेला नाही. आत्महत्या करायची वेळ आली. एक भाऊ गेला तर दुसरा सुद्धा जायची पाळी आली आमच्या. काय करावं काय नाही.
जीवापाड सांभाळलेलं पशुधन आसमानी संकटातून वाचवता येत नाही. घर, शेत, पशुधन सगळं कुटुंब अगदी उद्ध्वस्त झालंय, उघड्यावर पडलंय. माय मावल्या लहान मुलं टाहो फोडून रडतायत. खरं पाहिलं तर डोळ्यातल्या पाण्याशिवाय काहीच शिल्लक राहिलेलं नाही. गावगाड्यातला माणूस हतबल झालाय. अश्रूंचा महापूर, स्वप्नांचा शिकल चिखल आणि आजूबाजूला फक्त विदारक चित्र अंधारमय विस्कळीत झालेलं दिसतंय. खरं पाहिलं तर हा अंधार या स्वप्नांचा अंधार आहे, या शेतकऱ्यानं बघितलेल्या स्वप्नांचा अंधार आहे, या शेतकऱ्यानं रंगवलेल्या स्वप्नांचा अंधार आहे. हा अंधार, हा काळोख या उस्मानाबाद पूर्वीचा असणारं आणि सध्याचा असणारा धाराशिव जिल्हा, या धाराशिव जिल्ह्यातल्या कळंबमध्ये घडलेला प्रकार आहे. खरं पाहिलं तर या शेतकऱ्यांना जमिनी सुद्धा शिल्लक राहिल्या नाहीत आणि राहायला छप्पर सुद्धा शिल्लक राहिलेलं नाहीये. आपण पाहू शकता, खरं पाहिलं तर एरवी चातक पक्षाप्रमाणे शेतकरी पावसाची वाट पाहतो, परंतु या परतीच्या पावसानं या शेतकऱ्याची पुरती वाट लावलेली दिसते. झालेल्या पावसामध्ये जे काही संततधार पाऊस झाला त्या पावसामुळे सबंध जमिनीमध्ये पाण्याचा डोह साठलेला आहे. हे soybean पाण्यामध्ये गेलेलं आहे आणि अशामध्येच या शेतकऱ्यांच्या व्यथा जाणण्यासाठी मी इथं मंगरूळ या गावामध्ये आलेलो आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्या शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल ताई, काय आपल्या वेदना आहेत, काय दुःख आहे आपलं नेमकं?
आम्हाला जायला रस्ता नाही झालं तरी माझ्या मालकांनी आत्महत्या केलेली आहे, जाण्यासाठी रस्ता नाही म्हणून.
कुणी लक्ष देत नाही आमच्याकडे, इकडं कुणी सुद्धा प्रशासन कसलंच नाही, कुणी आतापर्यंत दखल घ्यायला आलं नाही आमच्याकडं.
हं, लक्ष देत नाही कोणी. हं.
कसं आहे काय नाही सुद्धा बघायला आलेलं नाही आमच्याकडं. हम्म.
माझी लहान लहान लेकरं आहेत, लेकरांना जायला शाळेतून जायला वाट नाही. लेकराच्या आज पंधरा दिवस झाले शाळा बुडाली आहे, कसं जायचं त्या लेकरानं?
नक्कीच मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी या soybean मधलं पाणी दाखवावं. खरं तर प्रशासनाला हा पाझर फुटला पाहिजे. अंगावर जो काही बोजा आहे, अंगावर जे काही कर्जाचं सावट आहे, नक्कीच त्या सावटापेक्षा जास्त मोठं सावट मात्र या पाण्याचं दिसतंय. या पाण्यामधून शेतकऱ्यांना काय पिकवावं, या पाण्यामधून शेतकऱ्यांना कसं soybean काढावं, हा मोठा प्रश्न आहे. माझ्यासोबत या शेतकऱ्यांचा मुलगा आहे.
काही दिवसापूर्वी मधुकर कुंडलिक डुकरे या नावाच्या शेतकऱ्यानं याच शिवारामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली होती. संबंधित त्या शेतकऱ्याकडे सुद्धा इथल्या प्रशासनानं लक्ष दिलं नाही. त्या शेतकऱ्याच्या पत्नीचा किंवा त्या शेतकऱ्याचा कुटुंबाचा कुठलाही खर्च किंवा कुठलंही त्यांना अनुदान किंवा कुठलीही मदत सुद्धा दिली नाही. त्या शेतकऱ्याचा मुलगा माझ्यासोबत आहे. काय बाळा नाव तुझं?
संकेत मधुकर डुकरे.
संकेत, शाळेत जातो का?
नाही, आज मला पंधरा दिवस झाले पावसामुळं रस्ताच नाही असं जायला, कमरे इतकाल्या पाण्यातून जावं लागतंय शाळेत.
शाळेमध्ये कमरे इतक्या पाण्यातून जावं लागतंय. किती दिवस झाले शाळा बुडते तुझी?
हा, माझे पंधरा दिवस झाला.
पंधरा दिवस झाले शाळा बुडते.
हम्म.
काय मागणी आहे तुझी, नेमकं काय दुःख आहे तुझं?
का आम आम्हाला रस्ताच नाही, म्हणजे असं अं, म्हणजे तिकडं हे मागून ते असं केलाच नाही, रस्ताच दिला नाही. जिकडून जायचा रस्ता आहे ते, आणि त्या रस्त्यापाशी जायला पण आम्हाला गुडघ्या इतक्या पाण्यातून जावं लागतंय.
आपण पाहू शकता या लहान मुलाचं दुःख, याला जायला शाळेत जायला रस्ता नाही, रस्त्याअभावी हा मुलगा पंधरा दिवसापासून शाळेत जात नाही. काय करायचं हा शिक्षणाचा अधिकार, काय कोण्या धाब्यावर बसवायचा हा शिक्षणाचा अधिकार, कोणासाठी ठेवायचा हा शिक्षणाचा अधिकार? शासन शिक्षणाचा अधिकार देतं, पहिली ते आठवी मोफत शिक्षण, सक्तीचं शिक्षण करतं, परंतु प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळं, प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळं इथं जर रस्ताच नसेल आणि या रस्त्यावरून शिक्षण जर घेता येत नसेल तर तुमच्या शिक्षणाच्या कायद्याला काय करायचंय, हा मोठा संतप्त सवाल इथं उपस्थित होतोय. पाहू शकता तुम्ही, गेल्या वर्षीच जवळपास दोन ते तीन वर्षापूर्वी या शेतकऱ्यांनी इथंच याच शिवारात गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्यांच्या आत्महत्याकडे या प्रशासनानं सकारात्मक दृष्टिकोनातून तर पाहिलंच नाही, परंतु किमान आता या शेतकऱ्याला इथं रस्ता करून द्यावा, जेणेकरून निघालेलं जे काही धान्य आहे ते धान्य बाजारामध्ये विकता येईल आणि त्या धान्यापासून आपली गुजराण करता येईल, अशी छोटीशी माफक अपेक्षा इथल्या शेतकऱ्यांनी ठेवलेली आहे. माझ्यासोबत अजून शेतकरी आहेत. काय नाव दादा आपलं, किती एकर शेती आहे आपली आणि कधीपासून शेती करता तुम्ही?
मी माझी जमीन आहे बघा पाचशे त्र्याहत्तर गटामध्ये अडीच एकर, अडीच एकर आणि माझ्या भावाला आहे दीड दोन दोन एकर एवढी जमीन.
हम्म. हम्म.
अल्पभूधारक शेतकरी आहोत आम्ही आणि साईडचे जे आहेत ते भूधारक असल्यामुळे जरा रस्त्याचा प्रॉब्लेम येतो, रस्ता भेटत नाही आम्हाला.
हम्म. हा.
तर आमच्याकडे कुणी दखल देत नाही. कधी आजपर्यंत आम्हाला विमा भेटला नाही, कोणतं अनुदान भेटलं नाही, कसे शासनाची कोणतीच सवलत भेटली नाही आम्हाला, कुठलीच सवलत भेटली नाही आम्हाला.
शासनाची कुठलीच सवलत भेटली नाही. बर, काय प्रमुख मागण्या आहेत आपल्या शासनाकडे?
आम्हाला शासनाकडे एवढीच मागणी की आम्हाला जा ये जा करण्यासाठी रस्ता द्यावा. आम्ही आता उद्या पेरायचं म्हणलं तर आम्हाला रस्ता नाही आता सध्या वाहन आणायला, चलत जायचं म्हणलं तर रस्ता नाही.
किती एकर शेती आहे आपली?
आपली शेती आहे टोटल, आमची शेती आहे टोटल आठ एकर.
आठ एकर शेती आहे.
हम्म. आम्ही तिघ जण भाऊ होती, एक एक भाऊ होता तो वारला, तो आत्महत्या केली त्यानं.
आत्म बर,
हम्म.
संबंधित शेतकऱ्यानं आत्महत्या केलेली आहे. कर्ज आहे का आपल्या अंगावर?
हो, कर्ज आहे ना, एक लाख रुपये कर्ज आहे.
एक लाख कर्ज आहे.
हम्म.
ताई, कसं कर्ज फेडणार ते तुम्ही आता?
आता कसं फेडायचं आता काय, माझे मालक गेले, क- माझ्या कर्जाचा चावट आला आहे.
हं. हं, हं, हं.
हं. माझे लेकरं जगवायचे का कर्ज फेडायचं मी?
हो, हो.
हं? लहान लहान लेकरं आहेत. ह्या सरकारनं मला मदत करावी.
अ, बर बर.
हं.
इथले तुमचे खासदार जे आहेत ओम दादा, हे फार सक्रिय खासदार आहेत. त्या खासदाराकडे काही मागणी कराल का या बातमीच्या माध्यमातून?
हो, करू की, यावे इथं इथं यावे ह्यांनी आम-
यावं दखल घ्यावी आमच्याकडे येऊन प्रत्यक्षात आताच्या घडीला यावं त्याने आणि येऊन प्रत्यक्ष पाहणी करावी त्याने.
नक्कीच.
आमची परिस्थिती काय आहे, आम्ही कसं राहतो इथं, जीव मुठीत धरून राहतो आम्ही इथं.
बर. बर.
आता सध्या डॉक्टर आणायचं म्हणलं, जरा एखादं जनावर जर आजारी पडलं तर डॉक्टर आणायचं, डॉक्टर येत नाही.
आपण आपण माझ्या पाठीमागे पाहू शकता, हे शेतकऱ्यांचं पशुधन आहे. शेतकऱ्यांची गुजराण या पशुधनावर होते. गाई, म्हशी आणि बैल ज्याच्या सहाय्यानं ही शेती कसली जाते, ज्याच्या सहाय्यानं शेती केली जाते, परंतु संबंधित पशुधन जर आजारी पडलं तर त्या पशुधनाला वैद्यकीय डॉक्टर, इथं पशूंचा डॉक्टर येण्यासाठी सुद्धा रस्ता नाही. केवळ त्या रस्त्याच्या अभावी इथं डॉक्टर यायला तयार नाहीत. मग या शेतकऱ्यांना नेमकं स्वतःची दाद मागायची कोणाकडं, हा मोठा प्रश्न इथं उपस्थित झालाय. खरं तर या शेतकऱ्याच्या भावनांचा बांध इथं आपल्याला फुटलेला दिसतोय. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या पत्नीचा बांध इथं फुटलेला दिसतोय. या चिमुकल्या बाळाचा बांध सुद्धा इथं फुटलेला दिसतोय. यानेही याच्या व्यथा व्यक्त केल्यात की मी शाळेला जाऊ कसं, गेल्या पंधरा दिवसापासून मी शाळेला नाही. शासनाचा सक्तीचा शिक्षणाचा जो कायदा आहे, पहिली ते आठवी प्राथमिक शिक्षणाचा कायदा, हा कायदा घेऊन करावं तरी काय, आम्हाला रस्ताच जायला नाही तर आम्ही शाळेत जायचं कसं आणि या कायद्या कायद्याचं करायचं काय. खरं पाहिलं तर एकंदरीत इथलं हे विदारक चित्र पाहून मला काही पंक्ती आठवतात. कवी कुसुमाग्रजच्या सुद्धा काही पंक्ती आहेत आणि काही कवीच्या पंक्ती आहेत, ज्याचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी द्यावीत, ज्यांची आभाळा एवढी उंची त्यांनी थोडेसे खाली झुकून त्यांना हातभार लावावा, चिखलात ज्यांचा संसार बुडाला त्याला त्यांनी उचलून घ्यावे, माहेरवाशीन पोरी सारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यावरती पाणी थोडे ठेवले, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. अशा पद्धतीच्या ह्या काव्यपंक्ती या शेतकऱ्यांना लागू होतात. खरं तर यांचा कणा मोडलाय, यांचा कणा पूर्णतः तुटून पडलाय, या कण्याला पुन्हा उभारी देण्याचं काम इथलं प्रशासन करेल काय? या शेतकऱ्यांना पुनर्जीवित करण्याचं काम इथले खासदार, इथली व्यवस्था करेल काय, हा मोठा प्रश्न इथं उपस्थित झालेला दिसतोय. कॅमेरामन आदित्य वसाळेसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, मंगरूळ, कळंब, जिल्हा धाराशिव.